तर नमस्कार मित्रांनो, मी आता आहे नवी पनवेलमध्ये, नवी मुंबईमध्ये आणि हॉस्टेलमध्ये राहतो. हे बघा, हे आमचं हॉस्टेल आहे आणि आज सुट्टी असल्यामुळे आजची 18 तारीख आहे, आज सुट्टी आहे ईदची. 16 तारखेला सुट्टी होती, परंतु काही कारणास्तव ती 16 तारखेला नाही देता 18 तारखेला दिली आहे. तर आज सुट्टी आहे, तर आपण फिरण्याचा प्लॅनिंग केलेलं आहे. तर आज मित्रांनो मुंबई तर आपण पूर्ण फिरून झालेले आहे, पण तेवढ्यात यूट्यूब चॅनल नसल्यामुळे त्या आपण व्हिडिओ काय अपलोड केले नाही. परंतु आता हे आपला चॅनल आहे, त्याच्यामुळे आपण आज फिरायला जाणार आहोत, उरण साईडला जाणार आहोत. तर हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघा आणि जे मित्र आपल्या चॅनलवरती नवीन असतील त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रांना शेअर करा. तर चला आपण जाऊया. आता आपण जाणार एकतर ठरवू खांदेश्वर स्टेशनला जाऊ, नाही तर मग तिकडे पनवेल स्टेशन आहे तिथे जाऊ, जे जवळ पडेल ते. दोन्ही सेमच आहेत, पण आपण पनवेल स्टेशनला जाऊ, कारण की तिथून सीट भेटते, नाही तर तिकडे सीट भेटत नाही. तर चला आता सर्व घेतलेल्या बॅग वगैरे घेतो. तर मित्रांनो, आता मी चालत चालत पनवेल स्टेशनला जात आहे. CST किंवा अशी कोणतीही पुढे जाणारी ट्रेन पकडणार आहोत, गोरेगाव, ठाणे वगैरे. आणि तिथून मग बेलापूरपासनं आपल्याला, बेलापूर किंवा वाशीपासनं आपल्याला उरणला जाणारी ट्रेन भेटेल. तर आपण त्याच्यामध्ये बसून आणि उरणला जाऊ. उरणला फिरण्यासारखं खूप छान आहे आणि तुम्हाला सांगण्यासारखी एक गोष्ट आहे की उरण ही एक मुंबईमधली तिसरी मुंबई होणार आहे असं सांगितलं जातं. तुम्ही वाचलं असेल किंवा ऐकलं असेल. तर आपण आता जाणार आहोत सध्या तिसऱ्या मुंबईमध्ये. तिसरी मुंबई बघू आपण. सर्व मुंबई फिरून झालेली आहे, तर आता तिसरी मुंबईमध्ये जाऊन येऊ कसं आहे. आणि उरण या ठिकाणी एक बीचसुद्धा आहे, म्हणजे उरणला बीच आहे, समुद्रकिनारा आहे, तर बीचवर पण आपण जाऊ. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर आता जवळजवळ 15-20 मिनटं आपण चालून झालेले आहे, अजून 5-1 मिनटं लागतील. बेलापूर स्टेशनला उतरलो आहोत आणि इथून आपल्याला उरणला जाण्यासाठी प्लॅटफॉर्म नंबर 4वरती आपल्याला जाणार ट्रेन भेटणार आहे, तर तिथं आपण जातो आहोत. तर 12 वाजून 37 मिनिटाची आपल्याला उरणला जाणारी ट्रेन भेटलेली आहे. तर आता बघू उरणचा प्रवास कसा असतो, कारण की फर्स्ट टाईम आपण जात आहोत तिकडे, याच्या आधी आपण कधीच गेलो नाही.
आणि या पूर्ण डब्यामध्ये मी आज एकटाच आहे बघा, उरणला जाणार आहे मी एकटाच माणूस या डब्यामध्ये. कोणतं स्टेशन आलं काय माहीत. मित्रांनो, तत्पूर्वी आपण पोहोचतो तोपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, तसेच आपल्या मित्रांना शेअर करा. आणि पालघरमधून जर बघत असाल तर नक्की तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करूनच ठेवा, कारण की मी पालघरचाच आहे. बऱ्याच जणांना मुंबईचे वगैरे व्हिडिओ टाकतो तर दुसऱ्यांना वाटत असेल की हा दुसऱ्याकडचा असेल, पण नाही, मी पालघरचा आहे. आता कोणतं स्टेशन आलं काय माहीत. तर मित्रांनो, आता न्हावा सेवा नावाचं स्टेशन आलेलं आहे. इकडे मी फर्स्ट टाइम आलो म्हणून मला ट्रेन आपले स्टेशनची नावं वगैरे काय माहीत नाही. पण आणि इकडची जी स्टेशन आहेत ती खूप एकदम नवीन बनवली असल्यामुळे एकदम नवीन प्रकाराचे आहेत. प्रत्येक ठिकाणी हे बघा, जे इलेक्ट्रिक सीडी असते म्हणजे जे चालणाऱ्या पायऱ्या असतात त्या आहेत आणि खूप छान आहेत. तर मित्रांनो, आता मी द्रोणागिरी रेल्वे स्टेशनवर आहे आणि या रेल्वे स्टेशनवर मला एकही माणूस दिसला नाही. बघा मित्रांनो, तुम्हाला आजूबाजूला एक पण दिसत नसेल. पहिलं स्टेशन पाहिलं, आता माणसं उतरले आहेत काही, परंतु काही अगोदर तर एकही नव्हतं. तर आता आपण द्रोणागिरी रेल्वे स्टेशन उरणच्या मागेच असेल या स्टेशनवर आहोत. आपल्याला लक्षातच आलं नाही की पूर्ण सर्वच फॅन चालू आहेत. तर फॅन बंद करून घेऊ सर्व आणि ही चेन खेचल्यावर ट्रेन थांबते. थांबू का? <laughs> सर्व फॅन बंद करून झालेले आहेत आणि खूप छान नजारा आहे. मला पहिल्यांदा असा नजारा पाहायला भेटला मुंबईमध्ये. आणि प्रत्येक रेल्वे स्टेशन ही खूप छान आहेत, नवीन तयार करायला लागली, कारण की उरणला तिसरी मुंबई म्हटलं जातं. तिसरी मुंबई म्हणजेच आता त्यांनी जी रेल्वे स्टेशनला दोनच ट्रॅक आहेत तरी पण खूप छान तयार केलेले आहेत, कारण की त्यांनी तिसरी मुंबईचा विचार करून रेल्वे स्टेशन बनवले आहेत. डेकोरेशन वगैरे खूप छान केलेले आहे.
तर आता बघू अजून किती टाईम लागतो, अजून किती स्टेशनं वगैरे आहेत काय ते काहीच माहीत नाही, पण साधारणतः अजून 3 किंवा 2 स्टेशनं असतील उरणला येण्यासाठी. उरणला बीच वगैरे आहे, पण आता मला काय आयडिया नाही आहे. तिथे येऊन तिथं पोहोचल्यानंतरच आपण सर्च मारू नेमकं काय काय आहे. आणि जेवणसुद्धा केलेलं नाही, साधारणतः एक वाजलेलं असेल, कारण की आपण 12:37ची ट्रेन पकडली होती, तर 1 वाजून गेलं असेल, जेवण केलेलं नाही अजून. तर उतरल्यानंतर सर्वप्रथम आपण जेवणच करू, काहीतरी हलकाच खाऊ, कारण की नंतर झोप लागते. सर्व बाजूने डोंगर वगैरे मस्त आहेत. तर मित्रांनो, तुम्ही पण कधी मुंबईमध्ये आलात तर उरणला नक्की भेट द्या. नुसता जरी तिकडे फिरला नाही तरी चालेल, पण उरणच्या ज्या ट्रेन आहेत त्या ट्रेनमधून तरी फिरा. की हे बघा, खूप छान नजारा आहे, पूर्ण डोंगरच डोंगर, चार बाजूने हिरवगार आहे. मित्रांनो, उरण आलेलं आहे. मला वाटतं 2-3 स्टेशन पुढे असेल, पण नाही, आता इथं उरणच आहे. हे बघा उरण आहे, उलटं दिसत असेल. उरणला आलो पण कुठं जायचं काय करायचं काहीच माहीत नाही, आजूबाजूला तर काही दिसत नाही. तर आता बाहेर जाऊ आणि नंतर पाहू. तर आता आपण उरण रेल्वे स्टेशनला उतरलो आहोत आणि इथून आपल्याला उरण बीचवरती जायचं आहे. आणि बीच बघा, स्टेशनवरती कोणी दिसत नाही. आणि इथून आता काय भेटतं, बस आणि किंवा टॅक्सी काय भेटेल तर त्याच्यामध्ये आपण बसून जाऊ. ते काहीच समजत नाही इथून कसं जायचं काय वगैरे ते. तर आता पहिलं खाण्याचा इंतजाम करावा लागेल, तर बाहेर जाऊन आणि नंतर पाहू आता काय काय भेटतं आपल्याला. तर स्टेशनच्या बाहेर निघत आहोत आपण. इकडे स्टेशनला कोणीच दिसत नाही, मुंबईमध्ये तर शिकार गर्दी असते. हे बघा पूर्ण बघा, इकडे कोणीच दिसत नाही. हे बघा, आता आपण इकडनं बाहेर जाऊ. अगोदर खायचा काय ते पाहू, नाही तर इकडे मला वाटतं खायला पण काही नसेल, कारण की माणसंच नाही तर ते दुकानं कुठं टाकणार आहेत, बरोबर की नाही. स्टेशन वगैरे नवीन बनवायला लागलेत. मला असं वाटतं की मी बाहेर देशामध्ये आहे, जर्मनी किंवा बाहेरच्या कुठल्या तरी देशामध्ये, कारण की इकडे बाहेर देशामध्ये जसं असतं तसं दिसतंय, कोणच नाही. तर बाहेर देशातले जसे रस्ते असतात तसे रस्ते आपल्या या उरणमध्ये पाहायला भेटतील, खूप चांगले. तर मित्रांनो, उरण स्टेशनला उतरलो आणि तिथं बाहेर जाऊन विचारलं रिक्षावाल्यांनी वगैरे, ऑटो रिक्षा असतात त्यांना, तर ते भाडे वगैरे खूप सांगतात उरण बीचवरती जाण्यासाठी. आणि जर असंच जर गेलं तर 3 रिक्षा पकडावी लागतील, म्हणजे इथून मध्ये आणि मधून दुसरीकडे, आणि तिथून ते आपले उरण बीचवरती. आणि डायरेक्ट केला तर भाडं फार सांगतात, 220 रुपये, 200 रुपये असे सांगतात. तर मग आपण जाऊ की नाही जाऊ असं म्हणजे मनामध्ये विचार येत आहे. इथून साधारणतः 3.5 किलोमीटर अंतर आहे uran Beach. तर तत्पूर्वी आपण तिथून चिक्क्या घेतलेल्या होत्या 3, 2 खाऊन झाला आणि एक आहे शेवटची, ती देखील खाऊ. कचरा कधीच टाकू नका, कारण की ही खूप छान जागा आहे. मागच्या वेळेस तिथं बसलो होतो तर तो एक इथला माणूस होता, तो सांगतो की इथं बसायचं नाही, आणि मी तर हे साध्या सिंपल हा जो कचरा आहे याच्यावरती बसून होतो. आता परत MSCBवाला येतोय, काय सांगतो की काय, तर MSCBवाले नाही सांगितलं, तो तिथला माणूस होता, त्यांनी सांगितलं की इथं बसायचं नाही, दमसारखा देत होता. तर मित्रांनो, उरण बीचवरती जाणारा प्लॅन आपण कॅन्सल केलेला आहे आणि आता आपण पुन्हा चाललो पनवेलला. तर आता आपल्याला बेलापूरला जाणारी 3 वाजता ट्रेन आहे. आता 2:30 वाजलेले आहेत, तर आपण 3:30 आपली सॉरी 3च्या ट्रेनने जाणार आहोत पुन्हा. तुम्हाला दाखवला आपली उरण स्टेशनच्या समोरचा व्ह्यू कसा आहे, खूप छान आहे. आता आपण या भुयारी मार्गातून प्लॅटफॉर्मवरती जाणार आहोत. तर चला जाऊ आपण. खरं तर उरण बीचवरती जायला पण होतं, पण बस भेटत नाही. एक वरती नेरळ नाही बेलापूर, हां बेलापूर आहे. तर मित्रांनो, इकडची प्रत्येक रेल्वे स्टेशन ही खूप छान बनवलेले आहेत, कारण की तिसरी मुंबई होणार आहे म्हणून. आणि खूप मोठे प्लॅटफॉर्म तर दोनच आहेत, तरीसुद्धा ट्रॅक दोनच आहेत, तरी पण खूप मोठे मोठे स्टेशन बनवले. तिकडं असेल एक वरती आहे. हा, तर आपण ट्रेनमध्ये बसलो आहोत. बेलापूरलाही जाणार आहे, 3 वाजता ट्रेन सुटणार आहे. आता 2 वाजून 40 एक मिनटं झालं आहे, तर थोड्या टायमात ती सुटेलच. तर परत आपण बसून ना थोडासा आराम करू.
तर मित्रांनो, फायनली आपण अर्धी उरण फिरून आलेलो आहे. तर याच्या पुढे कधी एकटाच तिकडे जाणार नाही. आणि थोडासा सर्च केल्यानंतर मला समजलं की पनवेल बस स्टँडपासून, पनवेल बस डेपोपासून उरणला जाणारी बस भेटते. तर तिकडनं कदाचित आपण नेक्स्ट टाईम प्लॅन करू, पण आता नको, तुम्हाला कंटाळा येईल व्हिडिओ बघून. तर <clears throat> जेवण वगैरे काय केलेले पण आहे. आता संध्याकाळचे जवळजवळ 4:30 वाजले आहेत, तर आता काय जेवण करणार नाही, तर रात्री जेवण जाणार नाही. तर आता डायरेक्ट आपण रात्री जेवण करणार आहोत. तर हा व्लॉग याच ठिकाणी आपण एंड करणार आहोत. तर व्हिडिओ बघितल्यामुळे खूप खूप धन्यवाद तुमचे. आणि आपल्या चॅनलवरती जे नवीन असतील त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रांना शेअर करा. Thank you.